तर मंडळी, आता आम्ही जात आहोत आतापर्यंतची सगळ्यात लांब गुहा. आतापर्यंत मोठी छोटी सर्व गुहा बघितल्या, पण ही सगळ्यात लांब गुहा आहे. खूप किलोमीटरपर्यंत आहे. लोकांचा असा अंदाज आहे की ती एका गावामध्ये सुरू होऊन दुसऱ्या गावामध्ये निघते. हे आहेत सुहास हाटले. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की खूप मोठी भाब आहे ही, खूप मोठी गुहा आहे. त्यासाठी तयारी पण मोठी करावं लागणार आणि त्या तयारीने आम्ही चाललो आहे. बघूया पुढे किती माणसं अजून भेटत आहेत. त्यामध्ये इथे काहीतरी बॅनर लावलेला वर जाण्यासाठी. बघूया त्यांच्यावर फिरून. चला, रस्ता भेटला आहे, पण ती आहे बाब. आणि इथे आपण सगळे मंडळी भेटलो आहोत. काही लोक फिरायला आलेत, माझ्यासारखंच बघायला वगैरे आलेत. इथे आहेत आता रवींद्र राणे, जे आम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहेत घोडेबाबबद्दल.
ही जुन्या सांडव्यामध्ये घोडेबाब अशी नाव आहे तिला आणि ती पुरातन असून पूर्वीपासून लोक यायचे, बघायचे, पण अजूनपर्यंत त्याचं संशोधन असं कोणी केलेलं नाही आहे. आणि त्या गुहेमध्ये आतमध्ये इथून उगम आहे आणि बाहेर कुठे पडली ह्याचा अजून त्या थांगपत्ता त्याचा लागलेला नाही आहे.
हे आम्हाला माहिती नाही.
जसं तुम्ही ऐकलात की ह्याचा ठाम पत्ता माहितीच नाही अजून त्यात कोणाला कुठे का काय बाहेर पडते. पण भरपूर लोकांचं असं मी पण ऐकून आहे की ते आचराला बाहेर पडते, ती तळेवाडीला बाहेर पडते. तर आता हां, तर भरपूर काय असं आहे, काय काय लोक म्हणतात 5 किलोमीटर आहे, काय लोक म्हणतात 25 किलोमीटर आहे.
कोण म्हणतात पोयाला बाहेर पडते.
फक्त ऐकूनच आहे. आता आम्ही बघतो कुठपर्यंत पोचू शकतो. सुरुवात करूया आपण जायला.
मामा माझ्या ह्याला ठिकाण म्हणजे महापौरी सांडवे चतुर्शी आकार मर्याद तू आज तुझा एक मत या गणित करून आज घोडेभाब बघण्यासाठी लोक इले आहेत आणि त्याप्रमाणे ह्याला शूटिंग करतात. त्याप्रमाणे आज हे इलाव म्हणून तुका आल्या ठिकाण बंदी आज एक भरलेला फळ आणि अगरबत्ती धूप कापूर लावलेला, त्याप्रमाणे तुका लाहे मान मान काढलेला, त्याप्रमाणे मानवी का चुकला त्याची समाधी केल्या करता ज्या आम्ही कामासाठी इलो त्या काम आमचं सक्सेसफुल करून आज घोडबावीची पाहणी करून गेलो.
भरलेलं फळ
त्या आज व्यवस्थित आपली पाहणी करून व्यवस्थित पुढे असलेल्या बाळगोपाळांका मुला जे काही इले त्यांका सुख शांती समाधान त्यांच्या मनात इच्छा आकांक्षा परिपूर्ण करून आज रखवाली धरून रक्षणाकडे अजून घोडिंग समाधान राजीव मा.
समाधान राजू.
होय महाराज.
आता ह्या सगळ्या गोष्टींनी तुमच्या लोकांना अंदाज आलाच असेल की बाकीच्या गुहेंप्रमाणे ही गुहा नाही आहे, थोडी डेंजर आहे.
एअरगन पण आणले. इथं थांब पट्ट पुढे लागलं तर.
मग त्यामुळे ही सगळी पद्धती प्रथा कराव्या लागल्या. तर आता आम्ही सुरुवात करत आहोत आतमध्ये जायला.
तो काठी घे पुढे आणि त्याला दांडका दे.
एवढे सर्व लोक आहेत, प्रोटेक्शनसाठी हातात काठी वगैरे घेतली आहे. आता पुढे जातोय, अंधार आहे, किती दिसेल कॅमेऱ्यामध्ये काय आयडिया नाही. आतमध्ये तो आवाज कसला येतात धबधबा
बॅटरी चांगली आहे.
पाक्यांचं हे बघ, पाके उडताय
पाक्यांचा तो,
हवेचा आवाज येतोय.
वरती बघा, पाके उड.
आणि पायाच्या खाली काय दिसणार नाही
भयानक खतरनाक.
हो. तर इथे हे शेकोटीसाठी कोणी करून ठेवलं आहे काय? जरा अंधार आहे तो उजेड करण्यासाठी इथे आपण आता आग पेटवू. हे आधीच पहिल्यापासूनच होतं इकडे आणि अंधारात काही दिसत नाही, पण तुम्हाला पाखे दाखवतो उडतायत ते
हा होतो वर जा, वर होते. ठीक आहे, वर गोवा मोठे.
इथे पुढे ना. आणि हे सगळे पाखे आहेत ना, हे उडतायत, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नसतील बहुतेक. प्रत्यक्षात बघण्याचा आनंद वेगळाच आहे. तर खाली आहे पण ना काहीतरी उलटा भुयार, ही उलटी गुहा आहे कुठेतरी, जिथून आलो तिथून उलटी जाते.
भाऊ बस झाला, त्याच्या पुढे जाऊ नको, काय डेंजर आहे.
हा
हे जे आहे ना, हे सगळी वटवाघांची शीट जे खत म्हणून वापरतात.
हा
ती असती ना.
हां
तू गेला तर लय लांब जाऊ काय तिकडे.
पण वाईस पुढे पण जाऊया.
चला वाय चला चला वाय चला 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 वाय
चला वर.
येवा
चला.
आता टॉन आपटून जाते सगळे. हां ठीक आहे ठीक आहे. हो एक काम करा, सगळ्यांना मोबाईलचे टॉर्च ऑन करा.
पकडी.
अरे बापरे, बेकार हा ते बकडी. नाही काय नाही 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 काय नाही.
चढायच्या आधी घाबरावं नको. पण एक नाही भरपूरच.
पुढे जाऊ शकत नाही, धोका आहे. आमच्या जीवाला धोका आहे.
मला असं वाटतं पुढे गेलं तर आपण अंधारातच एकदम.
पाठी येऊ शकत नाही.
पाणी पण आहे पुढे.
पुढे पाणी आहे.
आणि पण
हा, आतमध्ये पाणी आहे तिकडे गेला.
हा, कारण ते पूर्ण ओलसर दिसतंय ना. हे काय
हा, पाणी आहे.
हे दिसतात पाके किती आहेत.
हे बघा कसे लटकले आहेत बघा.
हे सगळे डोक्यावरच आपल्या. ही सगळी शीट ही कशासाठी वापरतात जास्त करून? खत म्हणजे
मिरच्या मिरच्या वगैरे किंवा
अच्छा भाजी, पालेभाजी.
पालेभाजी मिरच्या.
पालेभाजी ह्याच्यासाठी. या तू चला वर.
थोडं जाऊया, चला चला.
चला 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 पुढे.
हे अशा वाटा आहेत.
आणि डोक्यावर पाके उडत आहेत. या खरंच खूप डेंजर आहे.
काय डोक्याला लागू.
पाके
हेल्मेट
हेल्मेट आणू काय होता वाईज विसरला.
हा बघ.
<laughs>
कापून टाकीन.
आतमध्ये जाऊ शकत नाही, एवढा डेंजर काम आहे.
डायरेक्ट तोंडावर येतात सगळे. आणि ते सगळे मागची टीम आमची राहिली आहे.
पाखे खूप हल्ला करताय.
हे असं भुयार पहिल्यांदा बघतो की एका भुयारात भुयारात भुयार आहेत, मग जिकडे जाय तिकडे भुयारच दिसत आहेत. ते वरती बघ, वरती बघ, वरती ग्रुप करून राहिलेत ते. आणि ही जी आहे ना इथे इथून जाते ती पुढे, पण एवढ्या छोट्या जागेतून जाणं कठीण. आता परतीचा मार्ग
चला पुढे.
अरे नको बाबा, ऐक, काय कर माहिती आहे, भीती वाटतं बाबा.
कसं जातलो?
हे लोकांना आणलंय, त्यांची पण जबाबदारी माझ्यावरती आहे. तर आम्ही आपले
आतमध्ये जायला पाहिजे होतं. पाक
हो पण वाट घुसण्याची वाटच नाही ना.
ते धोमायला लागले. काय ते हा नख लागलं.
पाके माझ्या कानाकडे गेलो एक पॅन्टीत. होय
पूर्ण तयारी निसरी येऊया नेक्स्ट टाइम.
मी सांगितलेलं आहे गॅसबत्ती होई आणि पूर्ण तयार कुत्रे बित्रे सगळे होय.
अरे तुझी ती डोक्याला लावायची टॉर्च घेऊन यायला पाहिजे होता.
अरे
होय शीट जास्त.
ना हे बघ किती असं हे बघ.
आपण त्या ठिकाणी जातो आता.
आता दुसऱ्या दरवाजाने बाहेर पडत आहोत. कुठे पण जातो गोष्टी.
हो आता आपण तिकडून आलो होतो आणि आता आलो होतो राईट साईडला. ती जागा भुयार जे होतं ते त्या बाजूला तिकडे होतं. खूप मोठं आहे. भुयारामध्ये जेव्हा घुसलो तेव्हा समजलं की त्याच्यामध्ये छोटी छोटी बिळं खूप आहेत. इकडून निघतं भुयार, तिकडून भुयार निघतं. जे आता दाखवलं ते लास्ट होतं, त्याच्या पुढेही जातं. पण पाकी अक्षरशः तोंडावर येत होते सर्वांच्या, दिसत पण काय नव्हतं. आणि मला माहिती आहे की तुम्हाला कॅमेऱ्यात काहीच दिसलं नसणार, कारण अंधारच एवढा आहे आणि फक्त फ्लॅश आणि टॉर्चच्या लाईटवरती काहीच दाखवू शकत नाही तुम्हाला मी.
लागलाय ते वाईट.
हे जे पूर्ण दिसतंय हे पाक्याचं नख.
चुरचुरायला लागला.
आता तो बॅटमॅन होणार आहे. आणि हे वरच्या बाजूने
हा आलो आलो.
गुफा. काय
पूर्वीच्या काळात असेच लोक आलेले बघायला, त्याच्यात त्यांच्यासोबत कुत्रे होते आणि ते कुत्रे इथून, कुत्रा प्राणी कसा आहे, एकदा आतमध्ये गेला की तो परत येत नाही. तो शोधत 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 असा जो आतमधून निघाला तो डायरेक्ट त्या पोयऱ्याच्या इकडे बाहेर पडला, असं पूर्वीची कथा आहे.
आणि त्या कथेप्रमाणे आता बघितलं तर आतमध्ये जायला तर एवढी डेंजर परिस्थिती आहे की ते एवढ्या प्रमाणात असे पाके आहेत की नाही तर त्याच्या आतमध्ये जाऊ शकत नाही, एवढी परिस्थिती आहे.
हल्लो करतात.
आणि आता ते आतमध्ये जर जायला जसं जसं आतमध्ये जाऊ तसे तसे ते एकदम हल्ला करतात आपल्या अंगावर.
मी आजपर्यंत एवढी मोठी गुहा बघितली नव्हती. ऐकून मला माहीत होतं घोडे भाभ नावाचं असं एक भुयार आहे, तर बघण्यासारखं एक पर्यटन स्थळ होऊ शकतं इथे.
ॲक्च्युली कसं, जसं जसं आपण आत जाऊ तसं तसं आपल्याला ऑक्सिजनची गरज लागणार. जिथपर्यंत पोचायचा प्रयत्न केला तिथपर्यंत पोचलो आणि काही पक्ष्यांमुळे मग ते आम्हाला बरं रिटर्न फिरावं लागलं.
ह्या होत्या गोष्टी ज्या फक्त आम्ही आतापर्यंत ऐकूनच होतो आणि विचार केला प्रत्यक्षात येऊया बघूया, तर खरंच इथे आल्यावर समजलं की ह्या तशाच आहेत जे असं जशा आम्ही लोकांकडून ऐकल्या की तिथे कोण जाऊ शकत नाही. आणि इथे कसं होतं की इथे आमची मॅन पॉवर होती, आमच्याकडे माणसांची कमी नाही आहे. प्रॉब्लेम होता इथे साधं म्हणजे इक्विपमेंटचा, एक तर सामानाचा, की तिथपर्यंत जाण्यासाठी जे सामान लागणार होतं ते आमच्याकडे काहीच नव्हतं. टॉर्च आणि फक्त मोबाईलचे टॉर्च आणि दांडे ह्याच्या बळावरती आम्ही साहजिकच ती एवढी मोठी गुहा तर पार करू शकत नाही. कोकणामध्ये आपल्या अशा ऐतिहासिक गोष्टी भरपूर आहेत, ठीक आहे. म्हणजे पांडवकालीन गुहे आहेत, जसं तळ्याच्या वरती तळं होतं आपल्याकडे, ज्या एवढे हां, आणि आपल्याकडे किल्ले आहेत.
तर पांडवकालीन मंदिर आहे.
मी सर्वांना हा प्रश्न विचारतो व्हिडिओच्या शेवटी की हे कसे पडीक जागेमध्ये राहिलेत, ह्यांची कुठे निगा होत नाही, काय नाही, किंवा स्वच्छता वगैरे ठेवली जात नाही.
नाही नाही,
तर याच्यासाठी तुम्ही काय सांगाल, मग तुम्हाला काय वाटतं की काय केलं पाहिजे याबद्दल?
त्याच्यासाठी प्रत्यक्ष सरकारने किंवा कोणी अशा वेळी दाद घेऊन त्याच्यावर काहीतरी नियंत्रण करून त्याची निगा राखली पाहिजे. त्या ज्या वस्तू आहेत पुरातन ह्या जपल्या पाहिजेत. पुढील मानवांना, पुढील माणसांना ह्याचं
बरोबर.
माहिती मिळायला पाहिजे.
माहीत झाली पाहिजे.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते बनलेल्या गेल्या झाल्या आहेत, आता आपण नाही बनवू शकत ह्या गोष्टी आणि आपण
गेले झाले
नाही बनू शकत.
तयार पण नाही करू शकत.
करू शकत
मग ह्या गोष्टींचे मला वाटतं खरंच पाहणी करणं गरजेचं आहे. त्यांना एक मी तर म्हणतो पर्यटन स्थळ म्हणून बनवा त्यांना.
गरजेचं आहे.
लोक येतील कोकणात, फक्त बीच आणि समुद्र आणि किल्लेच नाही आहेत, बाकीच्या पण गोष्टी आहेत जे आपल्याला बघता येतील, लोकांना दाखवता येतील.
नाही
तर ही आहे गुहा जे आपण पूर्णपणे फिरलो
तू बस, तू बरं वाटशील. अरे तू हा वाटशील कोणतो.
आणि ही सर्व मंडळी जशाक तशी परत आलो. तर ही होती पूर्ण टीम जे आपण त्या घोडेबाबमधून आता फिरून आलो. आणि तुमच्या सगळ्यांचा खूप खूप आभार ते आपल्याबरोबर तिकडे आलात. आणि रवींद्र गोविंद राणे यांचं पण मनापासून, ज्याने आम्हाला खूप माहितीपूर्व तिथे माहिती दिली त्या घोडेबाबची, आणि तुमच्या सर्वांचं पण.
धन्यवाद.
तर बघू ह्याच्या नंतर परत काहीतरी असं काय असेल तर आपण नक्की भेटू, नक्की कुठेतरी व्हिजिट करू मग.
योगायोग आलं तर
ठीक आहे, ओके, बाय.
चालेल चालेल चालेल. ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
बाय. सुहास आटले यांचा मनापासून खूप आभार, कारण त्यांनी फक्त शब्दावरती आणि त्यांनी सांगितलं की 2 दिवस आपण जाणार म्हणजे जाणार आणि आम्ही आज इथं आलो. त्यांनी पूर्ण प्रयत्न केला, त्यांनी लोकांना पूर्ण जमा केलं. आणि कारण मला माहिती आहे मी 4-5 महिने काय प्रयत्न करत होतो इकडे जाण्यासाठी त्या गुफेमध्ये आणि काहीच काहीच होत नव्हतं. तर खूप आभार तुमचे मनापासून.
आभार आहे मनापासून.
जेवढं काय बघता आलं, अंधार असल्यामुळे मला माहिती आहे तुम्हाला नक्कीच काही दिसलं नसेल जेवढं आम्ही सगळं तिथे बघितलं प्रत्यक्षामध्ये. तर हा सगळा एकंदरीत पूर्ण प्रवास होता. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.